ही निवडणूक जी आहे त्यांनी पारदर्शकपणे पार पडली. त्याच्यानंतर मी सर्व
मागील तीन वर्षापासून आम्ही सतत प्रयत्न करत होतो आमचा पॅनलचा विजय व्हावा म्हणून. पण यावर्षी आम्हाला भरभरून आमच्या निलंगा विधिज्ञ मंडळाच्या सिनियर ज्युनियर सदस्यांनी आम्हाला मनापासून भरभरून मतदान केलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो व आभार मानतो.
या निवडणुकीसाठी मी मागील दोन वर्षापासून प्रयत्न करत होतो. या प्रयत्नामध्ये सर्व सदस्यांचं सदस्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला, ज्यांनी मतदान केलं, त्यांच्या सर्वांचे मी इथे आभार मानतो.
एस ज्युनियर्स वकिलांनी मला सपोर्ट करून एका नवख्या विधिज्ञाला सचिवपदी अ, निवडून देऊन अ, बारची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्व ज्युनियर्स, सिनियर्स यांचा खूप खूप ऋणी आहे.
अध्यक्षपदासाठी निवडून दिलं. या ठिका या ठिकाणी मी सांगू इच्छितो, मा माझ्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्वजणांनी मदत केली. मी सर्वांचे आभार मानतो आणि अ, मला कोषाध्यक्ष पद म्हणून या ठिकाणी निवडून दिलं आहे. तर माझ्या परीने मी माझे अ, जे काही अ, अ, सगळ्यात बेस्ट देता येईल ते देऊन विधिज्ञ मंडळासाठी मी
निलंगा विद्युत मंडळ दोन हजार पंचवीस वर वर्षाच्या निवडणुकीमध्ये सर्वप्रथम मी आमचे निवडणूक निर्णय अधिकारी जे आहेत त्यांचं मी इथं स्वागत करतो. ही निवडणूक जी आहे त्यांनी पारदर्शकपणे पार पडली. त्याच्यानंतर मी सर्व अ, सदस्य तसेच अ, उमेदवार ठरलेले त्यांचं मी या या ठिकाणी स- शुभेच्छा देतो त्यांना. त्याच्यानंतर आमच्या पॅनलला पॅनलमध्ये सर्व उमेदवार जे आहेत, उपाध्यक्षपदाचे निहाल पटेल साहेब, अ, सचिव पदाचे अ, तानाजी पाटील साहेब, तसेच अ, समीर पठाण साहेब, उमेश जाधव, सबनीस सिनियर वकील, आपले सिनियर वकील सबनीस एस ए सबनीस साहेब, अमोल धैर्य साहेब यांचे मी या ठिकाणी शुभेच्छा देऊन स्वागत करतो. या निवडणुकीसाठी मी मागील दोन वर्षापासून प्रयत्न करत होतो. या प्रयत्नामध्ये सर्व सदस्यांचं सदस्यांनी ज्यांनी मला सपोर्ट केला, ज्यांनी मतदान केलं, त्यांच्या सर्वांचे मी इथं आभार मानतो. तसेच या निवडणुकीमध्ये जे उमेदवार विजयी झालेत त्यांचे सु- सुद्धा इथे मी त्यांना सुद्धा मी शुभेच्छा देतो. यापुढे मी या बारच्या पूर्ण सदस्यासाठी ज्या काही अडचणी असतील, समस्या असतील, त्यांचे पूर्णपणे मी सोडवण्यासाठी प्रयत्न करेन. तसेच जाहीरनाम्यामध्ये मी ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत, व- वकिलांच्या विशिष्ट अडचणी जसे की बसण्या बसण्याची व्यवस्था असेल, आर्थिक असेल किंवा बार आणि बेंच रिलेशन मेंटेन करण्यामध्ये जो काही मला अ, अ, सदस्यांकडून किंवा इतर त्यांच्यामार्फत प्रॉब्लेम्स येतील ते सोडवण्याचा मी पूर्णपणे प्रयत्न करेन.
मागील तीन वर्षापासून आम्ही सतत प्रयत्न करत होतो आमचा पॅनलचा विजय व्हावा म्हणून. तर यावर्षी आम्हाला भरभरून आमच्या निलंगा विधिमंडळाच्या सिनियर ज्युनियर सदस्यांनी आम्हाला मनापासून भरभरून मतदान केलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी त्यांचं अभिनंदन करतो व आभार मानतो.
मी गेल्या सत्तावीस वर्षापासून या निलंगा बार असोसिएशन यामध्ये निलंगा कोर्टात प्रॅक्टिस करत आहे आणि गेल्या तीन चार वर्षापूर्वी मला उपाध्यक्ष म्हणून बारने मला संधी दिली होती आणि यावेळेसही बारने मला मार्गदर्शक या पदासाठी अं, भरभरून मतांनी निवडून दिलेला आहे. त्या दृष्टिकोनातून मी मार्गदर्शक म्हणून बारला जे जे काही मार्गदर्शन चांगल्या रीतीनं करता येईल त्या त्या परीनं मी माझ्या परीनं मी प्रयत्न करीन आणि कुठेही त्या बारच्या सेवेत मी कसूर होऊ देणार नाही. आणि सिनियर ज्युनियर सगळ्यांचेच आभार, जे जे मला सहकार्य केलेत आणि ज्यांनी ज्यांनी सुद्धा मला हे केले नाहीत, म्हणजे मतदान जरी नाही केले तरीही मी त्यांच्यासाठी आकस बाळगणार नाही आणि त्यांना सुद्धा मी माझ्या मनामध्ये सहकार्याची भावना राहील. आणि हे काही आपलं मोठा आखाडा नाही, आपली बारची निवडणूक आहे, आपण सगळे बंधू आहोत, एकमेकाला सहकार्य करणं आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे मी वर्षभर कामकाज माझं करेन.
निलंगा वकील मंडळाच्या दोन हजार पंचवीस साठी झालेल्या निवडणुकीमध्ये मला निलंगा वकील मंडळाचा सचिव म्हणून या ठिकाणी सर्व मतदार बांधवांनी, सिनियर्स, ज्युनियर्स वकिलांनी मला सपोर्ट करून एका नवख्या विधिज्ञाला सचिवपदी अ, निवडून देऊन अ, बारची सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल मी सर्व ज्युनियर्स, सिनियर्स यांचा खूप खूप ऋणी आहे. यापुढे बार बेंच रिलेशन्स आम्ही सांभाळू. ज्युनियर्स मंडळीचे, सिनियर्स मंडळीचे ज्या ज्या काही वकिलीमधल्या अडचणी आहेत त्या प्रामाणिकपणे सोडवण्याचा प्रयत्न करू आणि निलंगा बारचं नावलौकिक मा- पूर्ण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये करू, हे याची आम्ही या ठिकाणी ग्वाही देतो. धन्यवाद.
सर्वप्रथम मी सर्व विधिज्ञ मंडळाच्या सदस्यांचा या ठिकाणी अ, अभिनंदन किंवा धन्यवाद अ, व्यक्त करतो, ज्यांनी मला माझ्या पूर्ण पॅनल पैकी फक्त मला एकुलता एक उमेदवार म्हणून कोषाध्यक्ष पदासाठी निवडून दिलं. या ठिका- या ठिकाणी मी सांगू इच्छितो, मा- माझ्यासाठी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष सर्व जणांनी मदत केली, मी सर्वांचे आभार मानतो आणि अ, मला कोषाध्यक्ष पद अ, म्हणून या ठिकाणी निवडून दिलेलं आहे. तर माझ्या परीने मी माझे अ, जे काही अ, अ, सगळ्यात बेस्ट देता येईल ते देऊन विधिज्ञ मंडळासाठी मी पुढे का कुणालाही उच नीच न करता, कुणाचाही आकस न बाळगता मी काम करत राहील. सर्वांचे धन्यवाद.
निलंगा विद्युत मंडळाच्या दोन हजार पंचवीस या होऊ घातलेल्या बार इलेक्शन मध्ये <clears throat> मला थांबण्याची संधी दिली होती. त्या संधीमध्ये मी ग्रंथालय प्रमुख म्हणून थांबण्यात आलो होतो. तरी आमच्या निलंगा बार असोसिएशन मध्ये सर्व सदस्य, सिनियर, ज्युनियर या सर्वांनी मला भरघोस मत निवडून भरघोस मताने निवडून देऊन मला ग्रंथालय प्रमुख या पदावरती नियुक्ती करून दिलेली आहे. तरी माझ्या म्हणजे आणि मा- मी आणि जे सिनियर ज्युनियर आहेत त्यांच्यामध्ये कसलाही भेदभाव न करता मी माझ्या कर्तव्याचे पूर्णपणे पालन करणार आहे. आणखी बार आणि बेंच यामध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये असा अं, विवाद न होता अं, बार आणि बेंच मध्ये कसा अं, व्यवस्थितपणे पार पडेल याची आम्ही ग्वाही देतो. आणि सिनियर सर्व सिनियर्स आणि ज्युनियर्सचे अभिनंदन, अं, धन्यवाद की ज्यांनी मला ह्या पदावरती निवडून दिलेली आहे.
नमस्कार. मला दोन हजार पंचवीसच्या विधिज्ञ मंडळाच्या अ, सहसचिव पदासाठी मला उमेदवारी देण्यात आली होती. या पदासाठी मला निलंगा बार असोसिएशन मधून सर्वात जास्त मतांनी मला विजयी केल्याबद्दल मी सर्वप्रथम सर्वांचे आभार व्यक्त करतो. आणि अ, त्यातल्या त्यात जे ज्युनियरसाठी लढणारे अ, अध्यक्ष जे ज्युनियरला हवे होते, अशा अध्यक्ष सर्वांनी अ, अ, असा अध्यक्ष सर्वांनी निवडल्याबद्दल सर्वांचे तिथं आभार मानतो. आणि.